दरोड्याच्या तयारीत असलेल्या एका टोळीला कोपरगाव शहर पोलिसांनी हत्यारासह 28 फेब्रुवारीच्या रात्री जेरबंद केलंय. या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 3 आरोपी फरार झाले आहेत. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर हद्दीत रेल्वे पुलाजवळ 5 ते 6 जण हत्यारांसह उभे असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर आपल्या फौज फाट्यासह त्या ठिकाणी दाखल झाले. त्यावेळी त्यांना 6 इसम हत्यारांसह दरोड्याच्या तयारीत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस आल्याचा अंदाज येताच आरोपींनी पळ काढला. पोलिसांनी मोठ्या शितापीने 3 जणांना ताब्यात घेतले. मात्र 3 जण पोलिसांना चकमा देत घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झालेत. दरम्यान जेरबंद केलेल्या आरोपींकडून तलवार, चाकू आणि लोखंडी गज असे हत्यारं मिळून आली. पोलीस कॉन्स्टेबल सचिन शेवाळे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी तुषार राजेंद्र दुशिंग, राजू पपेंद्र सिंग पंजाबी, अक्षय चंद्रकांत शिंदे, पवन त्रिंबक डिबरे, अक्षय खंडेराव जगताप आणि रोहित छगन साळवे या आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 399, 402, आर्म ॲक्ट 4/25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटकेत असलेल्या तिन्ही आरोपींना न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. फरार आरोपींचा पोलीस कसून शोध घेत असून पुढील तपास DYSP Somnath Waghchaure आणि पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Bharat Nagare हे करत आहेत. दरम्यान पोलिसांच्या कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
रात्री 9 वाजताच्या सुमारास आम्ही स्वतः सोबत पोलीस उपनिरीक्षक नागरे साहेब आणि आमचा पोलीस स्टाफ असे आम्ही शासकीय वाहनातून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना आम्ही पुणतांबा फाट्यावरून संवत्सर चौफुलीकडे चाललेलो असताना रस्त्यामध्ये आम्हाला एक इसम समोर आला आणि त्यांनी आमची गाडी अडवून आम्हाला सांगितलं की कासली फाट्याजवळ एक 5 ते 6 इसम 2 मोटरसायकलवरती आहेत आणि ते येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडवून लूटमार करत आहेत अशी माहिती त्यांनी आम्हाला दिल्यावर आम्ही तात्काळ सर्वजण कासली फाट्याच्या इथे गेलो आणि त्या ठिकाणी आम्हाला गाडीच्या लाईटच्या उजेडामध्ये 5 ते 6 इसम झाडीमध्ये दबा धरून बसलेले होते आणि शेजारी 2 मोटरसायकल होते. त्यावरून आम्ही तात्काळ गाडी थांबवून सर्वजण गाडीतून उतरलो त्यांच्या दिशेनं पळू लागलो असता त्यातले तिघजण एका मोटरसायकलवरून पळून गेले आणि तीन जणांना आम्ही त्या ठिकाणी पाठलाग करून पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक तुषार दुशिंग दुसरा राजू पंजाबी आणि 3 अक्षय शिंदे असे सर्व हे तिघजण कोपरगाव शहरामध्ये राहणारे आहेत. आणि त्यापैकी तुषार दुशिंग याच्याकडे तलवार सापडलेली आहे, राजू पंजाबी याच्याकडे एक मोटरसायकल आणि एक चाकू, त्यानंतर अक्षय शिंदे याच्याकडे एक लोखंडी गज सापडलेला आहे. आणि जे 3 आरोपी पळून गेलेले आहेत त्याच्यामध्ये पवन त्रिंबक डिबरे हा कोपरगावमधलाच राहणार आहे आणि हा मोकामधील आरोपी आहे आणि मोका केसमध्ये हा जामिनावर सुटलेला आहे आणि याला तडीपार सुद्धा केलेला आहे यापूर्वी. आणि याला आतापर्यंत तडीपार असताना सुद्धा कोपरगाव शहरामध्ये आढळला, त्यावरून त्यावरती महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142 अन्वये 4 वेळा गुन्हे पण दाखल केलेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त अक्षय जगताप राहणार कोपरगाव आणि रोहित साळवे असे इतर 3 साथीदार त्यांचे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत. त्यावरून सदर घटनेबाबत पोलीस स्टेशनला पोलीस कॉन्स्टेबल सचिन शेवाळे जे आमच्यासोबत पेट्रोलिंगला होते त्यांच्या फिर्यादीवरून सदर 6 आरोपींच्या विरोधात कलम 399 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि सदर गुन्ह्याचा घटनास्थळ तात्काळ घटनास्थळीच शासकीय पंचांसमक्ष करण्यात आलेला आहे. आणि सदर गुन्ह्याचा तपास सध्या पोलीस उपनिरीक्षक नागरे साहेब हे करत आहेत आणि इतर 3 आरोपी जे फरार आहेत त्यांचा तपास चालू आहे आणि लवकरात लवकर त्यांना सुद्धा अटक करण्यात येईल. हे जे 3 आरोपी काल ताब्यात घेतले होते, अटक करण्यात आले होते, त्यांना आज माननीय कोर्टासमोर हजर केलेले आहे आणि माननीय कोर्टाने त्यांना 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे.
या कारवाईत पोलीस निरीक्षक Rakesh Mangaonkar, PSI Bharat Nagare, police constable Jaydeep Gaware, Sachin Shewale, Ram Khartode, Ambadas Wagh, Sambha Shinde आणि शेख आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.